नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल शर्मा आपले सर स्वागत करतो. आपण आता नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे मका पिकासाठी आणि अं, ज्वारी म्हणजे आपण त्याला कडवाळ वगैरे म्हणतो. कारण कसं आहे, आमच्या इथं गुरांसाठी आपण अं, ज्वारी पेरतो आत्ताला, पण त्याला कडवाळ म्हटलं जातं तर चारा पिकासाठी. आणि मग आता सर्वांना माहिती चारा पिकासाठी. आता हे दोन्ही पिकात महत्त्वाची समस्या येते म्हणजे आता सध्या आपण काय केलं होतं की सुरुवातीला पाऊस याच्या अगोदरच पेरून ठेवलं होतं, म्हणजे रान व्यवस्थित तयार केलं, रोटावेटर मारलं आणि रोटावेटर पुढं फेकून दिलं, परत डबल रोटावेटर मारलं, त्यामुळं आपलं प्लॉट जरा लवकर आला बाकी पिकाच्या, बरोबर आहे. त्यामुळे मग हे तुम्ही अं, जे आपण उत्पादन खर्च म्हणतो कमी करण्यासाठी पर्याय तुम्ही वापरू शकता. जेव्हा आपण रोटावर रोटावेटर मारतो त्यावेळेस समोर जर ज्वारी किंवा कडवळ फेकून दिलं, आपलं सॉरी ज्वारी किंवा मका फेकून दिली किंवा दोन्ही एकत्र मिक्स करून फेकून दिलं आणि नंतर रोटावेटर मारतो व्यवस्थित ते उगून येतं आपल्याला आणि त्याला उत्पादन बी चांगले येतं आपल्याला पुढे जाऊन, कारण कमी पाण्यामध्ये कमी खर्चामध्ये आपल्याला होतं, कारण पेरणी खर्च परत भरपूर काय वाढत चालतं, त्यापेक्षा सोपं करायचं. तर त्यासाठी मग आता सध्या ज्वारी आपली चांगली अं, महिन्याचं होऊन गेले पीक, महिन्याचं पीक झाले जवळजवळ. तर त्यामध्ये सध्या मग समस्या आलेली ते आळीची. आता ज्वारी म्हणजे कडवळामध्ये यायले गाभेची समस्या आणि मकावरती लष्करी समस्या, त्यामध्ये सोपं औषध आहे, बाहेर काही औषध मारायचं नाही. आपण जे रेग्युलर वापरतो तेच औषध वापरायचं आपल्याला. आपण जे वांग्यासाठी वापरतो आळीसाठी तेच आपलं म्हणजे फ्युजन आणि प्रोपेक्स सुपर हे दोन्हीचं मिश्र कॉम्बिनेशन करायचं आणि फवारणी करायची. आता ह्याच्यावर फवारणी करायला थोडी जास्त प्रमाण वापर प्रमाण वापरायचं. आपण जिथं तीसनी वापरत होतो आपण एक लिटर पाण्यासाठी आपल्याला साधारणपणे आपलं सॉरी वीस लिटर पंपासाठी आपल्याला आपण जिथं तीस मिली वापरत होतो प्रोपेक्स सुपर, तिथं इथं पस्तीस मिली वापरायचं आणि इमेक्टिन दहा ग्रॅमने वापरायचं. असं दोन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन करायचं. मका असो किंवा ज्वारी मका असो किंवा आपलं कडवळ असो, दोन्हीसाठी काम करेन चांगलं आपल्याला. लस लष्करीसाठी एकदम जबरदस्त रिझल्ट आहे आपल्याला. बाकी डेलिगेट ट्रेसर मारण्याची अजिबात तुम्हाला गरज पडणार नाही. एका फवारणीमध्ये तुम्हाला नव्वद ते पंचा सॉरी पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के रिझल्ट येऊन जाईल आपल्याला, इतकं जबरदस्त औषध आहे. आणि जर तुम्ही डेलिगेटच्या किमतीचं कंपेअर केलं तर त्याचा खर्च आपल्याला दहा टक्के सुद्धा येत नाही आपल्याला फवारणीसाठी. जिथे हजार रुपये डेलिगेट लागणार तुम्हाला शंभर ते दीडशे रुपये खर्च येईल फवारणीचा. पण आता पॅकिंग त्यामध्ये उपलब्ध नसतं, त्यामुळे त्या हिशोबाने तुम्हाला शंभर मिली तुम्ही प्रोपेक्स सुपर घेतलं आणि पन्नास ग्रॅम जरी हे घेतलं आपलं इमेक्टिन बेन्झॉईट, तर दोन्हीचे पाच पंप होते. साधारण पाच पंपामध्ये एकरभर आपली फवारणी होते आपल्याला. आणि तेच जर एका डेलिगेट घ्यायचं म्हणलं तर अकराशे ते बाराशे रुपयाला डेलिगेट येतं शंभर मिलीचा, बरोबर आहे. तर तुम्ही कम्पेअर टू खर्च म्हणलं तर आपलं सगळ्यात स्वस्त पर्याय आपल्याला. तुम्ही म्हणता वांग्यावरती मकावरती सगळ्यावर तुम्ही वापरा आळीसाठी, तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट येऊन जाणार आपल्याला. फक्त वापरताना व्यवस्थित काळजीपूर्वक वापरायचं, कॉम्बिनेशनमध्ये वापरायचं. वीस लिटर पंपासाठी आपल्याला साधारणपणे पस्तीस मिली आपल्याला प्रोपेक्स सुपर घ्यायचं आणि दहा ग्रॅम इमेक्टिन बेन्झॉईट सोबत स्टिकर टाका, कारण कसं पावसाळा वातावरण आहे, पानावरती चिटकलं पाहिजे आपल्याला जास्त करून. त्यांनी काय होणार, आपल्या पिकामध्ये पतंग असतील, अंडे घातलेले असेल, आळी असेल, सगळं मरून जाणार आपल्याला. शक्य असेल फवारणी संध्याकाळी पाच नंतर करा, कारण जी आळी जी असते मकामधली संध्याकाळी पाच नंतर जास्त ॲक्टिव्ह होते, पाचपर्यंत ती गाव्या जाऊन बसली असते. कारण आमच्याकडे पावसाचं वातावरण, त्यामुळे मी सकाळची फवारणी करतोय. आता पर्याय नाही त्याला दुसरा काय, तुमच्याकडे पर्याय असेल तर नक्की संध्याकाळची फवारणी करा पाच नंतर, एकदम जबरदस्त रिझल्ट येऊन जाईल तुम्हाला. बाकी ह्या व्यतिरिक्त तुम्हाला काय समस्या आल्या, काय माहिती आहे नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.